राज्याचा उपमुख्यमंत्री, एक उमदा नेता, एका मोठ्या कुटुंबातला करता माणूस, दोन पोरांचा बाप, एका पत्नीचा पती गेलाय, हरपलाय. त्याच्या त्या पार्थिवावर अग्निदाह व्हायचा आहे, पेटलेल्या चितेचा जाळ अजून शमायचा आहे, त्याची माती सावडायची आहे, पण त्याआधीच हे उकिरड्यावरचे डुक्कर घाण चिवडू लागलेत, उकिरडे फुंकू लागलेत. देवालाच ठाऊक या नीच प्रवृत्तींचं पुढे काय होणार आहे. हे नालायक लोक कुठं फेडणार हे पापं? व्हिडिओचं शीर्षक आणि थंबनेलवरचे दोन चेहरे पाहून विषय तुमच्या लक्षात आलेला असेलच. मित्रो, हे तेच दोघे जण आहेत ज्यांना खरं तर मानवीय भावनांची कदरच नाही आहे. संवेदना हरवलेल्या संवेदनाहीन प्रवर्गातले हे लोक आहेत. राज्याचा उपमुख्यमंत्री राहिलेला एक उमदा नेता काल एका दुर्दैवी अपघातात दगावला आहे. घटना मनाला चुटपुट लावून जाणारी आहे. पण या घटनेवर व्यक्त होताना काही लोक कशी आपली अवकात दाखवत आहेत हे सुद्धा आपल्याला दिसलं. त्यातला सगळ्यात पहिला माणूस म्हणजे संजय राऊत. भाजपने कमाल केली, दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पानभर जाहिराती दिल्या, त्याने काय होणार? अजितदादांवर भाजपा म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि devendrafadnvis यांनी केलेले 70,000 कोटींचे आरोप मागे घेणे हीच अजित पवारांना खरी श्रद्धांजली ठरेल. ही होती संजय राऊतांची फेसबुक पोस्ट. अरे तिकडं बारामतीत अजून दादांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार व्हायचे बाकी असताना या लोकांना त्यातलं राजकारण दिसतंय. भारतीय जनता पक्षाने आपल्या मित्रपक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या निधनानंतर त्यांना श्रद्धांजली वाहणारी पानभर जाहिरात छापली तर यांच्यावर आभाळ कोसळलं. तर भ्रष्टाचाराचे आरोप तर राऊत महाशयांवरही आहेत, नाही का? खिचडी चोरीचे आरोप आहेत, पत्राचाळीतल्या मराठी कुटुंबियांचे शिव्याशाप कसे लागतात तेही त्यांना चांगलंच ठाऊक आहे. पण दादांवर 70,000 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप भाजपने लावले होते, आता पानभर जाहिराती देत आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
ते आरोप खरे खोटे यावरचा निर्णय न्यायालय देईल. श्रद्धांजली म्हणून आरोप मागे घेण्याचा कोणता नवा पायंडा राजकारणात पाडू पाहताय राऊत साहेब, आणि कोणासाठी? भविष्यातली तरतूद कोणासाठी आहे? खरं तर राजकारणातून हे महाशय आता हद्दपार होण्याच्या कगारवर आहेत. काल शरद पवारांचं अतिशय क्षीण होत गेलेलं स्वरूप पाहिलं, त्यांचा कातर आणि असंबंध न समजून येणारा, ज्याला राज ठाकरेंच्या भाषेत अनाकलनीय म्हणू शकतो असा आवाज ऐकला. तो शोक संदेश त्यांनी वाचला, तो किती लोकांना कळला माहीत नाही, पण ती अवस्था बघितल्यानंतर मनोमन खात्री पटली की पवार साहेबांची निवृत्ती पक्की झाली. तीच गत खरं तर त्यांच्या मानसपुत्राची म्हणजे खुर्ची उचल्या संजय राजाराम राऊत यांची व्हायला हवी होती. राऊतांनाही आतड्यांच्या कर्करोगाने ग्रासलंय. सध्या केमोथेरपीवर गाडी चालवली जाते. केमोनंतर माणूस प्रचंड क्षीण होत जातो. केमोच्या रिॲक्शन जाम त्रासदायक, वेदनादायक असतात. पण राऊतांना सकाळ सकाळी मीडियासमोर यायची हौस, त्यात प्रसिद्धीचा सोस हा काही स्वस्थ बसू देत नाही. म्हणून ते आतून प्रचंड खंगलेले असतानाही सकाळी आपला भोंगा वाजवतातच काही केल्या. आता माणसाचं शरीर जेव्हा साथ देत नसतं तेव्हा मेंदूवरही त्याचा परिणाम होतोच की.
मेंदूवर परिणाम झाला की माणूस काही बाई बरळतो.
राजनीति में इतनी भागदौड़ भी अच्छी नहीं कि सब कुछ चाहिए, सब कुछ जितना है. कुछ चुनाव होते हैं, वो कार्यकर्ताओं के ऊपर छोड़ देना चाहिए.
राऊतांची कारकीर्द, राजकीय कारकीर्द आता थोरल्या पवारांच्या सारखी अस्ताला चालली असं वाटत असतानाही त्यांना आपल्या विरोधकांच्या राजकारणात सतत एक थ्रेट जाणवत असते. अजितदादा हा माणूस सतत कार्यमग्न राहणारा, वेळ पाळणारा, यांच्या ब्रँडला याच दादांनी सकाळी लवकर उठलं पाहिजे, म्हणजे लवकर उठलं तर पुढचं सगळं लवकर होतं असा सल्ला दिला होता. तेव्हा यांचे ब्रँड बंधू काय म्हणाले होते?
सकाळी उशिरा उठून कामं होतात का? मला बोलतायत. तू काय सकाळी चहा द्यायला येतो का मला? कोणाचं कधी उठतंय तुला काय करायचंय?
दादा तर घड्याळाशी शर्यतच लावत आले होते आयुष्यभर. त्यांच्या हयातीत राऊतांनी दादांना डिवसलं नाही, पण आता हे टोमणे मारतायत. असो, संजू झाला आता राजू. राजू म्हणजे महाराष्ट्राला लाभलेला थोर विचारवंत परुळेकरांचा राजू. हा बाबा लहान असताना तेंडुलकरांचे याच्या बालमनावर संस्कार झाल्याचं मी ऐकलंय किंवा <laughs> ऐकिवात आहे. त्यामुळे महाशय कधी दादरचं सावरकर स्मारक बुलडोज करून टाका, सावरकरांचा दादरशी काय संबंध, अशी मुक्ताफळं उधळत असतो. तर आता कालचंच उदाहरण. जनरली आपण मेलेल्या माणसाबद्दल बोलताना चांगलंच बोलण्याचा एक शिरस्ता पाळतो, पण संजू पाठोपाठ राजूला देखील दादांचा एक जुना डायलॉग आठवला, जो भर सभेत त्यांनी RR आबांना मारला होता. याला आपण साध्या सरळ भाषेत सल्ला म्हणूयात. RR Patil हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या पीकवर असताना ज्या पद्धतीनं धावपळ, प्रवास आणि प्रकृतीची हेळसांड करत होते, त्याच वेळेस त्यांना तंबाखूचं व्यसन होतं. ते दादांना आवडत नव्हतं. दादांनी आबांना भर सभेत तंबाखू सोडा, हे व्यसन लय वाईट असते, हा सल्ला दिला होता. तर हाच धागा पकडून या राजूने दादांना त्यांच्या मृत्यूपर्यंत सल्ला दिलाय. माणसाच्या जीवाला एक फक्त तंबाखूच्या व्यसनानेच धोका असतो असं नाही, चुकीची संगत ही सुद्धा प्राणाशी गाठ असते, हे लक्षात येत नाही लवकर. म्हणजे कधी लक्षात येतं? माणूस वर गेल्यावर. एकंदर काय आहे तर अजितदादांच्या अपघाती मृत्यूला कुठेतरी नेऊन भारतीय जनता पक्षाशी जोडायचं आहे, हाच एक अजेंडा स्पष्ट होताना दिसतोय. ममता बॅनर्जी काल काय बोलल्या?
Powers, Deputy Chief Minister, he died today morning in a plane crash. I'm really shocked to see the news. There is no safety and security of the people of this country. Even the political leaders, I do not know what is the fate of the opposition political parties, but he was very much with the ruling party. But before few days ago, I came to know that from social network that somebody from other party, they gave a statement that Ajit Pawar is willing to leave the BJP.
And now what happened today, I need proper investigation under the supervision of Supreme Court.
आज हे संजू आणि राजू काय बोलतायत? मित्र हो, राजकारण सोडा, राज्याचा उपमुख्यमंत्री, एक उमदा नेता, एका मोठ्या कुटुंबातला करता माणूस, दोन पोरांचा बाप, एका पत्नीचा पती गेलाय, हरपलाय. त्याच्या त्या पार्थिवावर अग्निदाह व्हायचा आहे, पेटलेल्या चितेचा जाळ अजून शमायचा आहे, त्याची माती सावडायची आहे, पण त्याआधीच हे उकिरड्यावरचे डुक्कर घाण चिवडू लागलेत, उकिरडे फुंकू लागलेत. देवालाच ठाऊक या नीच प्रवृत्तींचं पुढे काय होणार आहे, देवालाच ठाऊक. हे नालायक लोक कुठं फेडणार हे पापं? तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा कुठं फेडणार हे लोक. धन्यवाद.